डॉक्टर सप्तर्षी यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करत असताना त्यांचा मला फोन आला की मेधा, तू माझ्या घरी येणार आहेस का आणि आम्हाला काही दगाफटका होईल का किंवा मारणार आहात का वगैरे. मी त्यांना आश्वासन दिलं की आम्ही कोणाच्याही घरी जाऊन आंदोलन करत नाही. एखादी व्यक्ती राजकारणात किंवा समाजकारणात असते, त्यातल्या घरच्यांचा त्याच्यामध्ये काहीही रोल नसतो. त्यांना इजा पोहोचणं, त्यांच्या भावनांना ठेच पोहोचणं हे कुठल्याही म्हणजे संस्कारात बसत नाही. प्रत्येकाला फॅमिली आहे आणि त्याचा ह्याच्यामध्ये काही रोल नसतो त्या फॅमिलीतल्या कुठल्या सदस्याचा. आम्ही ते आंदोलन त्यांच्या घरी केलं नाही, आम्ही चौकामध्ये आंदोलन केलं आणि मुद्द्यांच्या आधारे आम्ही प्रतिवाद केला. माझं हेच म्हणणं आहे की आपल्याकडे मुद्दे असतील तर गुद्द्यावर यावं लागत नाही आणि जिथे गुद्द्यावरही यावं लागत असेल तर त्याही ठिकाणी नक्की आपण सक्षम असलं पाहिजे. पण ती ठिकाणं कोणती आहेत, ते मुद्दे कोणते आहेत, ते विषय कोणते आहेत हेही जरूर पडताळून पाहिलं पाहिजे. तेवढा सारासार विवेक, तारतम्य, बुद्धी ही प्रत्येकामध्ये आवश्यक नक्की आहे.